लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे दहा किलोमीटर प्रति तास वेगाने धावणाऱ्या मुलाला पन्नास मीटर बाजू असलेल्या चौरस मैदानाभोवती धावण्यासाठी किती वेळ लागेल? इथं चौरसाकृती मैदान दिलेलं आहे, त्याची एक बाजू जर पन्नास मीटरची असेल तर त्याच्या सगळ्या बाजू पन्नास मीटरच्या असतील. पाच चौक वीस. मैदान मैदानची परीमिती आहे दोनशे मीटर. त्याचा वेग किती आहे? दहा किलोमीटर. इथं मीटर आहे आणि इथं किलोमीटर आहे. आता आधी ते परिमाण सेम करावं लागतील, म्हणून गुणिले पाचशे दिले अठरा. हा अठरा इथे छेदिले इकडे येताना गुणिले होईल. दहा एक दहा, दहा दुने वीस, पाच एक पाच, पाच चौक वीस, अठरा चौक बहात्तर. त्याला चौरसाचं मैदानभोवती फिरण्यासाठी बहात्तर सेकंद लागतील. धन्यवाद.
Nashik career academy study चॅनलला
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.